नमस्ते पाहत सातारा चोवीस तास न्यूज सामान्य जनतेचा आवाज कोरेगाव मतदार संघातील प्रशासनाचा व जनतेचा दाबलेला श्वास येत्या वीस तारखेला जनता निश्चितच मोकळी करेल असे माझी आमदार शशिकांत शिंदे बोलले मला माहिती आहे हा बदल आहे आणि हा करणारा बदल आहे चार दिवस घराघरामध्ये माणसं येते प्रत्येक घरामध्ये पाच हजार दहा हजार देण्याचा प्रयत्न करते आणि एवढं कमी पडलं तर काय प्रत्येक जाती धर्माला त्यांच्या असलेल्या व्यवसायाप्रमाणे त्या ठिकाणी आयुष्य दाखवण्याचा प्रयत्न करते आपल्या मतदारसंघामध्ये फक्त एकच कामाचा राहिलेलं आहे आम्ही दाखवायचं दा दा मशालात जाण्या माणसाला फक्त आता आम्ही दाखवायचं बाकी दा राहिले दा। काय चाललंय इथं शंकरवाहनाने नेतृत्व केलं शैलेंदराई नेतृत्व केलं बरगे साहेबांनी नेतृत्व केलं ने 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 अनेक लोकांनी नेतृत्व केलं आणि दर्जेदार कार्यकर्ते इथे आहेत दर्जेदार लोक आहेत संस्कृती बिघडून टाकली विचार बिघडून टाकले आम्हाला सांगता तुम्ही चला सर खोट्या बोलता सांगा कोणाला मी दारूला दारू पाजले तुम्ही तर आख्या राज्यामधल्या नव्हे तर तीन राज्यामध्ये दारूचे दुकान करायला धंदे काढताय दारूला लागणार ला अल्कोहोल म्हणजे माय भगिनींना सांगतो मी कधी कोणावर टीका करत नाही पण आधी माझ्या वड्यावर टीका व्हायला लागली ला माझ्या ला ला नेत्यावर टीका झाली तुम्ही नेत्याला माझ्या बोलता बाराव्याला तेराव्याला कोण कावळे जराची नाही म्हणाची जरा ज्या नेत्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणी उभारी देण्याचा प्रयत्न केला ज्या नेत्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणी ओळख जिल्हा परिषद झाली त्या नेत्याला तुम्ही पद्धतीने बोलायचा प्रयत्न केला शशिकांत शिंदेने तुमचं आव्हान स्वीकारण्याचा निर्णय घेतलेला आहे <laughs> आलेल्या सर्व जनतेला जे ऐकतात त्यांचे कार्यकर्ते त्यांना पण विनंती करेन घरामध्ये असला साप वाढू नका असला साप वाढू नका निर्णय तुमचा आहे निर्णय तुमचा आहे पण तुम्हाला प्रामाणिकपणाने सांगतो या निर्णयाची अंमलबजावणी करताना जरा तरी एकदा तरी मला तुम्ही विचार करा करते मी काय कार्यकर्ते असेच आले नाही त्यांना मी फोडायला आमिष्य दाखवायला कधी गेलो नाही या महाराष्ट्रामध्ये काय मिळालो अडीच वर्षामध्ये एक योजना सांगावं देशामध्ये सरकारने दहा वर्ष काम करताना एक योजना सांगावी या देशामध्ये असलेल्या या असलेल्या नेत्यांनी भाजपच्या सरकारनी एकच काम केलं फक्त व्यवसायीकरण केलं जे कायदे बनवले गेले ते कायदे फक्त त्यांच्या असलेल्या उद्योगपतींच्या हितासाठी बनवलेले कामगार कायदा केला त्या कामगार कायद्यातून किती मला साहेबांनी पाच मिनटं आणि सहयोगाच धन्यवाद देतो की पाच मत बोलण्याची संधी मी दोनच गोष्टी सांगणार ताई साहेबांनी जे त्यांचं दोन मिनिटाच्या क्लिप मध्ये सांगितलं ते सर्वांना आपल्याला सर्वांना कळून चुकलंय आज आपण आघाडी सरकारच्या निमित्तातून माननीय शशिकांत शिंदेंना का निवडून द्यायचं कशासाठी निवडून द्यायचं तर शशिकांत शिंदे हे नुसत्या कोरेगाव तालुक्याचे नेते नसून महाराष्ट्र राज्याचे नेते आहेत ज्यावेळेस शशिकांत शिंदे निवडून जातील त्यावेळेस परंपरा असणारी ही कोरेगाव खटाव विधानसभा मतदार संघाची ही माती जर्नेश्वराच्या पदपर्शाने पावड झालेली सातार रोड आणि पाडेरी नगरी पलीकडून एक नदी जाती त्या नदीच्या किनाऱ्यावर बसलेली ही पाडेरी नगरी वारकरी संप्रदायाचा परंपरा वारसा असणारा जरणेश्वराचा आशीर्वाद ही साहेबांना लागतोय आणि साहेब अखंड महाराष्ट्र तर म्हणतोय पण तुमचा अखंड तालुका सातारा यानंतर मी विनंती करेन अदरणीय सुधीरजी फळके यांना की आपण या कार्यक्रमाचं प्रस्तावित करावं आणि आलेल्या